आज आपण किडनीच्या आजारावर घरगुती उपचार, सरळ सोपा उपाय. काय करायचं, कोथिंबीरचा पाला घ्यायचा, नंतर पुदिन्याचा पाला घ्यायचा, हे दोन्ही पाला घेऊन वाटायचं चांगलं, पाणी टाकून रस काढायचा आणि ते एक अर्धा पाऊण कप रस सकाळी सकाळी प्यायचा. असं दररोज तुम्ही जर केलं 15 ते 20 दिवस कमीत कमी, तर तुम्हाला रिझल्ट मिळेल. काय फरक वाटला बघून आपण परत अजून वाढवू शकतो. याचे काही साईड इफेक्ट नाही, पण तुम्हाला निश्चित अनुभव ऐकायला. हा झाला एक उपाय. दुसरा उपाय काय, पिंपळाची पानं कवळे घ्यायची आणि कडुलिंबाचे पानं, हे पण काय करायचं, एक पिंपळाचे 3-4 पानं, कडुलिंबाचे एक 10-15 पानं हे घेऊन 4 कप पाणी ठेवायचं, उकळून 1 कप करायचं, काढा. हे सुद्धा करून बघा की तुम्हाला सतत जर केलात महिना सव्वा महिना तर तुम्हाला फरक जाणवेल. आणि हळूहळू जिथं बाहेर किडनी ट्रान्सफर करा, डायलिसिस करा, एकतर ते सतत करून ते खराब होणार, त्याऐवजी आपण ह्याच्यातून दुरुस्त होऊ शकतो. झिरो बजेट आरोग्य, कमी खर्चामध्ये आपण दुरुस्त व्हायचं, आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास. करून बघा, अनुभव घ्या. पुढच्या अजून माहिती सांगण्यासाठी उत्साह असू शकतो, तरी आपण जरूर कॉमेंट करा. धन्यवाद.